सटाणा शहरात साई सावली फाउंडेशन आणि आवाज कसमादेचा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेली देव मामलेदार मॅरेथॉन मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात यशस्वीरित्या पार पडली. तालुक्यासह राज्याच्या विविध भागातून आलेल्या तरुणांसह विविध वयोगटातील धावपटूंनी या मॅरेथॉनमध्ये मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या मॅरेथॉनचा शुभारंभ लोकनियुक्त नगराध्यक्ष हर्षदा राहुल पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. यावेळी नगरसेवक, पोलीस अधिकारी, वैद्यकीय तज्ज्ञ तसेच सामाजिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. मॅरेथॉनच्या संपूर्ण मार्गावर स्वयंसेवक, पोलीस प्रशासन आणि वैद्यकीय पथक तैनात करण्यात आलं होतं. सहभागी धावपटूंच्या सुरक्षिततेसह आरोग्याची विशेष काळजी घेण्यात आली होती. या स्पर्धेत दहा, पाच आणि तीन किलोमीटर अशा तीन गटांमध्ये धाव घेण्यात आली. दहा किलोमीटर गटात सटाण्याच्या अतुल बर्डे यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर नाशिकच्या गोविंद पाडेकर यांनी द्वितीय, दत्ता आढाव यांनी तृतीय क्रमांक मिळवलाय. पाच किलोमीटर गटात जळगावच्या तेजस सपकाळे यांनी प्रथम, दिंडोरीच्या कुणाल ब्राह्मणे यांनी द्वितीय, तर अमरावतीच्या कृष्णानाथ युग यांनी तृतीय. तीन किलोमीटर गटात साताऱ्याच्या आकाश राठोड यांनी प्रथम, तर नाशिकच्या प्रतीक जावळे यांनी द्वितीय क्रमांक मिळवलाय. स्पर्धेच्या शेवटी सर्व विजेत्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या मॅरेथॉनच्या माध्यमातून आरोग्य, फिटनेस आणि सामाजिक जागृतीचा प्रभावी संदेश देण्यात आला असून अशा उपक्रमांमुळे युवकांमध्ये क्रीडाविषयक आवड वाढत असल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.